Hotel Shri Sai family restaurant, veg नाश्ता व जेवणासाठी तसेच मासोडीसाठी प्रसिद्ध ठिकाण. चंद्रापुरी घाट पायथ्याशी, पुणे नाशिक महामार्ग. Hotel Shri Sai family restaurant, एक वेळ अवश्य भेट द्या.
साहेब, माननीय सत्यजित दादा तांबे, मालपाणी समूहाचे गिरीश भाऊ मालपाणी, उपस्थित मान्यवर आणि माझे इथे बसलेले मित्र, बऱ्याचशा जणांबरोबर मी इथे खेळलो आहे, फॅमिलियर फेसेस आहेत. सुरुवात करण्याच्या आधी मला एकच सांगायचं आहे की क्रिकेटमध्ये मी नेहमी ओपनिंग केली आहे, पण मला इथे एक्सपेक्ट करत होतो की इथे ओपनिंग करण्याचा चान्स मिळेल, पण आज शेवटच्या नंबरवर बॅटिंग करण्याची अपॉर्च्युनिटी मिळाली. बट क्रिकेट मला ते शिकवतं की अडॅप्टेबिलिटी असली पाहिजे. आज इथे येण्याची संधी मला मिळाली. खरं तर मी संगमनेर ही माझी जन्मभूमी आहे आणि आज इथे मला इथे येण्याचा मला चान्स मिळाला. सत्यजित दादांचं मला कौतुक करावं असं वाटतं, कारण एखादी इनिशिएटिव्ह, एखादी टुर्नामेंट आपण सुरू करतो, ती सुरू करणं खूप सोपं असतं. एक दोन वर्ष आपण आरामात करू शकतो, पण ती सातत्याने सुरू ठेवणं हे फार कठीण आहे, फार चॅलेंजिंग आहे. त्यासाठी दादा अभिनंदन आणि तुमचं खूप खूप कौतुक. यंगस्टर्सना एक प्लॅटफॉर्म देता, टुर्नामेंट, एक दोन चांगल्या इनिंग्स आणि इकडनंच दोन तीन मुलं आपल्याला पुढे येताना दिसतील, कदाचित IPL मध्ये येताना दिसतील आणि इव्हेंच्युअली इंडियन टीमसाठी खेळताना दिसतील. तर खरंच खूप चांगली अपॉर्च्युनिटी तुम्ही मुलांसाठी ते केली आहे. त्याबरोबरच आता मध्येच 2-3 दिवसापूर्वी मुंबई क्रिकेट असोसिएशननी आपले जे ग्राउंड्समॅन असतात त्यांचा सत्कार केला होता. आज तुम्ही त्यांचं नाव मेन्शन केलं, ही फार मोठी गोष्ट आहे. बऱ्याचदा क्रेडिट हे नेहमी प्लेयर्सना जातं, टीम्सना जातं किंवा जे चीफ गेस्ट येतात त्यांचं नाव घेतलं जातं, त्या प्लेयर्सचा परफॉर्मन्स अप्रिशिएट केला जातो. पण मला वाटतं आज तुम्ही इथे बसला आहात, हे तुमच्यामुळे पॉसिबल नाही आहे. तुम्ही नाही आहात तर हे नाही चालणार आहे. तर खरंच खूप हे तुम्ही चांगलं मेंटेन केलं आहे, खूप चांगल्या कंडिशनमध्ये ठेवलं आहे. असं चांगलं काम तुम्ही करत राहा. संगमनेरबद्दल बोलायचं झालं तर इकडे आल्यानंतर एक वेगळीच एनर्जी मला मिळते. मी नेहमी माझ्या आजीला भेटायला यायचो, माझ्या काकांना, माझ्या काकूंना भेटायला यायचो. बट जसं जसं क्रिकेट वाढत गेलं, इकडे येण्याची संधी एवढी मिळत नव्हती. पण आज सत्यजित दादांमुळे ही संधी मला मिळाली. त्यांचा फोन आला होता मला की तू या या तारखेला अवेलेबल असशील का? खरं तर दादांनी माझं कौतुक केलं आणि म्हणाले की लगेच हो म्हणालो, पण ॲक्च्युली मी 2-3 दिवस घेतले होते हो म्हणायला, कारण मला हे होतं की जर मी त्यांना कमिट केलं आहे तर I made sure की त्या दिवशी अवेलेबल आहे, म्हणून मी 2-3 दिवस घेतले आणि कमिट केलं. बट आज तुमच्या त्या फोन कॉलमुळे मला इथे येण्याची संधी मिळाली. एवढ्या वर्षानंतर संगमनेरमध्ये मला येता आलं, खूप बरं वाटलं. आज आपल्या सर्वांना भेटून, संगमनेरकरांना भेटून खूप बरं वाटलं. जेव्हा येत होतो प्रवास करत तेव्हा लहानपणीच्या आठवणी माझ्या डोक्यामध्ये येत होत्या की जसं मी आजीला भेटायला यायचो, शेतामध्ये जाऊन खेळायचो, त्या आठवणी सगळ्या डोक्यामध्ये प्ले होत होत्या. या ग्राउंडवर अजून खेळण्याची संधी मला मिळाली नाही आहे, पण संगमनेरमध्ये खूप क्रिकेट खेळलोय, शेतामध्ये जाऊन क्रिकेट खेळलोय. एक दिवस प्रयत्न करेन की इकडे येऊन आपल्याबरोबर क्रिकेट खेळेन आणि माझे जे एक्सपिरियन्सेस आहेत ते मी आपल्याबरोबर शेअर करेन. मला नेहमी वाटतं की प्रत्येकाने आपला एक्सपिरियन्स हा शेअर केला पाहिजे. माझ्याकडनं जी काही मदत लागेल, जो काही एक्सपिरियन्स लागेल आपल्या संगमनेरकरांसाठी, एक चांगली अकॅडमी आपण उभी करू. जो काही वेळ माझ्याकडनं देता येईल तो नक्की वेळ मी देण्याचा प्रयत्न करेन. मला आवडेल की इकडं बरेचसे क्रिकेटर्स वरती यावे, स्टेटसाठी खेळावं, पण मोठा गोल असला पाहिजे की आपल्या भारतासाठी खेळावा. आजही तुम्ही इथे बसला आहात, नेहमी मोठा एम ठेवा. जी मॅच मी बघत होतो खूप चांगलं वाटलं, जे फायटिंग स्पिरिट होतं, काही काही टॅक्टिक्स तुम्ही यूज केल्या ज्या मी इथे नाही सांगू शकत सर्वांसमोर, काही टॅक्टिक्स फील्डिंग. बट ती टॅक्टिक्स एक खेळाडू समजू शकतो. बऱ्याचशा कमेंट्सवरती चालल्या होत्या, पण गुपचूप बसलो होतो, काही बोलत नव्हतो. पण हे चांगलं आहे, खेळामध्ये बघायला नेहमी आवडतं, चांगलं दिसतं, एक कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट मला बघायला मिळालं. So well done. माझ्यासाठी तुम्ही दोन्ही टीम्स इक्वली इम्पॉर्टंट आहात, त्यामुळे खूप चांगलं क्रिकेट तुम्ही खेळा. विनर्स किंवा रनर्स यामध्ये मी डिफरन्शिएट कधी नाही करत. वेल डन अगेन आणि पुढच्या ज्या काही मॅचेस तुम्ही खेळाल त्याच्यासाठी ऑल the best. चांगल्या ॲटिट्यूडने क्रिकेट खेळा, जे मी नेहमी फॉलो केलं आहे, आणि चांगलं आपल्या प्रोसेसवर फोकस करा, आपल्या मेहनतीवर फोकस करा. So again all the best. आणि पुन्हा एकदा मला बरं वाटलं आज तुम्हाला भेटून. एकदा आरामात एक 2-3 दिवस काढून जेणेकरून एक दिवस कम्प्लिटली क्रिकेट खेळू शकतो. आणि संगमनेर खूप चेंज झालं आहे, जे मी लहानपणी बघितलं होतं आणि ते आत्ता बघतोय, खूप चेंज झालं आहे. तर एकदा संगमनेर एक राऊंड मारायची मला आवडेल, तर नक्की वेळ काढून इथे येईन. पण आज इथे मला दादा आपण बोलवलं, मान दिलात, तर त्याबद्दल thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
सातत्यानं स्पर्धा चालली आणि अत्यंत रोमहर्षक पद्धतीनं चालली. म्हणजे 25वां वर्ष आहे, रौप्य महोत्सवी वर्ष आहे. खऱ्या अर्थाने सत्यजित तांबे आमदार यांच्या नेतृत्वाखाली ही 25 वर्ष यशस्वी वाटचाल चाललेली आहे आणि या स्पर्धेचा लौकिक आता महाराष्ट्रात, देशात गेलेला आहे.
लोक पाहत असतात, युट्यूबवर पाहत असतात, फेसबुकवर पाहत असतात आणि ती संख्या जर तुम्ही पाहिली तर लाखोच्या संख्येने लोक पाहत आहेत. हे वैशिष्ट्य खरं म्हणजे सत्यजित तांबे यांचं कौतुक करत असताना त्यांना सहकार्य करणारी टीम, तुमचे नाव सांगायचे, जे शेकडो युवक आहेत आणि छोटे मुलं आहेत ते ज्यांनी ग्राउंड साफ करण्याची सुद्धा मदत केली, तर सगळ्यांचं खूप कौतुक. या सगळ्यांनी मदत केली, आर्थिक मदत केली. मालपाणी उद्योग समूहासह आमचे सगळे मित्र, त्यांचं खूप अभिनंदन. खेळाडूंचं खूप अभिनंदन. आणि विशेष म्हणजे आज Ajinkya Rahane आपल्यामध्ये आलेले आहेत, या भूमीचा सुपुत्र, म्हणजे आपल्यासारख्याच कुटुंबातला मुलगा, परंतु कष्ट केले, योग्य पद्धतीनं प्रशिक्षण घेतलं तर आपलं नाव कसं मोठं करू शकतो जगात, याचं मूर्तिमंत उदाहरण Ajinkya Rahane हे ठरलेलं आहे. त्यामुळे त्यांचं अभिनंदन तर केलंच पाहिजे, पण कौतुक आहे त्यांचं आपल्या सगळ्यांना. मोठं नाव, संगमनेरचं नाव सुद्धा मोठं करण्याचं काम हे Ajinkya Rahane यांनी केलंय. त्यांचं खूप कौतुक आम्हाला या निमित्तानं वाटतंय. आज आले याचा आनंद आपल्या सगळ्यांना आहे. तुम्ही जे खेळाडू खेळले, शेवटची मॅच मी पाहिली, फार सुंदर मॅच झाली. कडाकाठावर होतं, नाही नाही म्हणता जमल्यासारखं वाटलं होतं. खरं सांगतो मला, झाली असेल गडबड, पण खेळामध्ये एवढं तर चालतच, त्याला काही इलाज नाही. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही खेळत होते, तुमचं खूप अभिनंदन. दोन्ही टीमचं आणि सगळ्या टीमचं खूप अभिनंदन मी करतो. विजयी टीमचं अभिनंदन, सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज संगमनेरमध्ये आलेले आहात, काय वातावरण आहे, काय भावना आहे?
खूप बरं वाटलं संगमनेरमध्ये आल्यानंतर. बऱ्याच वर्षानंतर येण्याची संधी मला मिळाली संगमनेरला. सत्यजित दादांमुळे मला इथे येता आलं आणि क्रिकेट टुर्नामेंट करता मी आलो इकडे. प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे. तर पहिली गोष्ट तर संगमनेर ही माझी जन्मभूमी आहे आणि इकडे एवढ्या वर्षानंतर आल्यानंतर फारच बरं वाटलं. इकडे जी एनर्जी आहे संगमनेरमध्ये, ही फारच वेगळी एनर्जी आहे. इकडे माझं गाव इकडनं जवळच आहे, तर माझ्या आजीला भेटायला मी नेहमी येतो जेव्हा जेव्हा वेळ मिळायचा. पण क्रिकेटमध्ये बिझी झाल्यानंतर एवढा वेळ नाही मिळत. त्यामुळे आता आज या निमित्ताने एवढ्या चांगल्या चांगल्या कारणामुळे आज मी संगमनेरमध्ये आलो तर खूपच बरं वाटलं.
ग्रामीण भागात देखील अशा पद्धतीने मोठ्या स्पर्धा भरवल्या जात आहेत. या ग्रामीण भागातल्या खेळाडूंना देखील प्रोत्साहन मिळते. काय सांगाल, आमदार सत्यजित तांबे यांनी या पद्धतीने दरवर्षी आयोजन करतात, काय सांगाल?
सत्यजित दादांचं जेवढं कौतुक करेन तेवढं कमी आहे, कारण एखादी स्पर्धा किंवा एखादी इनिशिएटिव्ह सुरू करणं हे फार सोपं असतं, बट ती सातत्याने चालू ठेवणं हे फार चॅलेंजिंग असतं. काही याच्यात तर त्यांचं खूप कौतुक करा. जसं मी सांगितलं, त्यांचं जेवढं कौतुक मी करेन तेवढं कमीच आहे. याच्यामुळे ह्या टुर्नामेंटमुळे बऱ्याचशा यंगस्टर्सना चान्स मिळतो.
लोकल प्लेयर्स असतील किंवा बाहेर महाराष्ट्रातले प्लेयर्स येतात, महाराष्ट्राच्या बाहेरनं प्लेयर्स येतात, त्यांना त्यांचं टॅलेंट दाखवण्याची संधी इथे मिळते, एक्सप्रेस करण्याची संधी मिळते. आजकाल आपल्याला माहिती आहे की T20 हा फॉर्मॅट एवढा फेमस झाला आहे. तर इकडनं मला खात्री आहे की अशी टुर्नामेंट ही सुरू राहिली, नक्कीच इकडनं दोन तीन प्लेयर्स येतील जे IPLमध्ये चांगलं करतील आणि इव्हेंच्युअली येऊन भारतासाठी खेळतील. सर्वांचं स्वप्न हेच असलं पाहिजे की मी माझ्या देशासाठी रिप्रेझेंट करावं. तर जसं मी सांगितलं की सत्यजित दादांनी खूप चांगली इनिशिएटिव्ह त्यांनी घेतली आहे आणि ही सुरू ठेवणं हे सर्वात चॅलेंजिंग असतं, ते त्यांनी करून दाखवलं आहे.
त्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवून एकदा अजिंक्यचं आपण अभिनंदन करूया. आमदार बाळासाहेब थोरात साहेबांनी हे स्टेडियम चालू करून तयार करण्यासाठी आम्हाला सातत्याने प्रोत्साहन दिलं, मदत दिली, त्याच्यामुळे हे स्टेडियम इथं उभं राहिलेलं आहे. या स्टेडियमच्या माध्यमातून असंख्य असे अजिंक्य रहाणे भविष्यामध्ये तयार व्हावे हे खऱ्या अर्थाने आमचं स्वप्न आहे. इथं आपण पाहतो की आपल्या जिल्ह्यामध्ये दोन खेळाडू आतापर्यंत जबरदस्त तयार झाले, झहीर खान आणि Ajinkya Rahane. आणि म्हणून अनेक झहीर खान तयार झाले पाहिजे, अनेक Ajinkya Rahane तयार झाले पाहिजे, हे आपलं स्वप्न आहे. आणि सहकार महर्षी भाऊसाहेब.
चारही फलंदाज अगदी स्वस्तात तंबूत धाडले आणि विशेष म्हणजे एकही चूक क्षेत्ररक्षकांनी केली नाही. बघूया, चेंडू सीमेच्या दिशेने. टीम इंडिया की पूर्व कप्तान Ajinkya Rahane VIP pavilion में पहुंच चुके थे. क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेर जय हिंद क्रिकेट
प्रेक्षकांना विनंती आहे, आपण बसून घ्यायचं आहे. पॅव्हिलियनमध्ये बसा. सामना सुरू करून घ्यायचा आहे. पंचांना विनंती आहे, मंडळी सगळ्यांना विनंती करा. पोलीस प्रशासनाला विनंती करतोय, आपण समोर जायचं आहे इथे आणि सगळ्यांना बसून घ्यायचं आहे.
कृपया आपण बाजूला व्हावं.
चला, विनंती आहे, एकदा आपण समोर यायचं आहे. दादांना विनंती करेल, आपण एकदा इथे समोर यायचं आहे. संगमनेरचा भूमिपुत्र, भारतीय संघाचा माजी कर्णधार, तो येतोय सगळ्यांच्या भेटीला, Ajinkya Rahane. चला, बाकीच्यांनी मागे सरकार, सर्व कमिटीच्या.
Long off, yes, mid off आहे. 4 धावा. फील्ड रिस्ट्रिक्शनचा पुरेपूर भरपूर समाचार आणि संघाचा अर्धशतक फलकावर लागलाय. तसेच मिलिंदजी आवटी भरपूर असे त्यांचा सुद्धा सहकार मुळशी चषका दरम्यान हार्दिक हा मोलाच्या सहकार्याने ही स्पर्धा भरते. ही एवढी मोठी स्पर्धा बघण्यासाठी आपण प्रसन्नजी मंदरा असतील, जावेद भाई सर्वच आहेत, पत्रकार बंधू, खूप खूप धन्यवाद. वा वा वा, खराब चेंडू, खोलवर टप्प्याचा चेंडू, भरपूर समाचार. षटकार जातोय, 56 धावा.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.